त्यांचा फोन आला, मी तसाच एका मिनिटात या ठिकाणी निघालो. 65 किलोमीटर अंतर कापून मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. 7-8 बॉड्या माझ्यासमोर मी रवाना केल्या ॲम्ब्युलन्समधून आणि आधीच्या काही 3-4 गेलेले, त्यामुळे 11च्या वर हा आकडा नसावा. आता मी हॉस्पिटलला निघालोय, तिथे आम्हाला नक्की आकडा कळेल. आणि 5-6 इंज्युअर्ड आहेत. आता इंज्युअर्ड पण त्या ठिकाणी व्यवस्थित आहेत, फार म्हणजे त्यांना धोका नाहीये, धोक्या बाहेर ते सगळे आहेत. धोक्याच्या बाहेर ते सगळे त्या ठिकाणी आहेत.
सर, एक महत्वाचा प्रश्न, तुम्ही घटनास्थळी आहात, आता घटनास्थळी सगळ्या प्रवाशांना इथून रेस्क्यू केलेलं आहे का, जे प्रवासी पुष्पक एक्सप्रेस मधून प्रवास करत होते?
सगळे गेले, दोन्ही ट्रेन आम्ही रवाना केल्या आहेत, दोन्ही ट्रेन या ठिकाणून गेलेल्या आहेत. सगळं ट्रॅक रिकामा आहे, दुसरी गाड्या पण पास होत आहेत. ते तात्काळ आम्ही ट्रॅक मोकळा करून दिलेला आहे, कारण बॉडी आम्ही सगळ्या काढून घेतलेल्या होत्या, त्यामुळे कुठेही इथे अडचण नाही, ट्रॅफिकला अडचण नाही कुठे.
अगदी. आणि हा अपघात नेमका काय झाला, तुमच्यापर्यंत माहिती आली असेल, का नेमका हा अपघात झाला, अपघाताचं नेमकं कारण काय?
नाही, आता मी इथे आल्यावर खूप गर्दी आहे, पण मी ते विचारल्यावर मला असं कळालं की कर्नाटक एक्सप्रेस एनजीओ जे आहेत मी त्याच्याकडे चाललोय, 5 मिनिटात मला एक्झॅक्ट ते सांगतील. पण आता इथे जे मला प्राथमिक समजलं की पुष्पक एक्सप्रेस इकडनं येत होती आणि कर्नाटक एका बाजूने येत होती. पुष्पक एक्सप्रेसमध्ये कुठे डब्याला आग लागली असं कळालं प्रवाशांना, आपल्या डब्यात आग लागली म्हणून, आणि म्हणून त्यांनी चेन पुल केली आणि त्यातून त्यांनी जम्प केली खाली, आणि जम्प केल्याबरोबर समोरून कर्नाटक एक्सप्रेस होती आणि त्या खाली लगेच ते अगदी विदिन सेकंड त्या ठिकाणी चिरडले गेले, अशी प्राथमिक बातमी आहे.
अगदी. हॉर्न वाजवला नाही कर्नाटक एक्सप्रेसनं आणि त्यामुळेही दुर्घटना घडली असं काही प्रवाशांनी तिथं सांगितलं गेलंय.
आता मला ते आता प्रवासी तर अजूनही भेटायचं राहिलं, प्रवाशांना लोक मदतीला आले, पण हा एकदम आउटस्कर्ट आहे, बाहेर भाग आहे हा, त्यामुळे तिथे कोणी समक्ष पाहणारे लोक नव्हते. त्यातले जे लोक आतमध्ये जे होते जखमी आहेत ते सांगू शकतील. पण गाडी स्लो झाली आणि यांनी खाली उड्या मारल्या, समोरून ट्रेन चाललेली होती. अगदी विदिन the second हा सगळा प्रकार घडलेला असावा, त्याला की फार वेळ थांबलेले आहे आणि ट्रेन समोरची वाट बघतायत. आणि दिवसाची वेळ होती की रात्री नव्हती, ही 4:45 वाजेची वेळ होती, 4:30 4:45 वाजता. त्यामुळे मला असं वाटतं की ते उड्या मारल्याबरोबर समोरच ट्रेन असेल, त्यामुळे ते चिरडले गेले.
अगदी. 30 ते 40 प्रवासी जखमी झाले असं देखील कळत आहे. आपण काय सांगू शकाल आणि या जखमींवर सध्या उपचार नेमके कुठे सुरू आहेत?
6-7 प्रवासी जखमी आहेत, 5 ते 7 प्रवासी जखमी आहेत, त्यांना आम्ही हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आमच्याकडे डॉक्टर गरुड आहेत मला पाचोऱ्याला, सागर गरुड त्यांच्या हॉस्पिटलला ते त्या ठिकाणी आहेत. आणि बाकीचे बॉडीज आहेत त्यांना आम्ही जळगावला पाठवलं आहे. एक बॉडी पाचोऱ्याला आहे, 9 ते 10 बॉडी मला वाटतं जळगावकडे गेलेल्या पाठवलेल्या आहेत.
बिलकुल. धन्यवाद सर, आपण ही प्रतिक्रिया दिलीत आणि या ठिकाणी तातडीनं आपण वैद्यकीय सेवा पुरवलेली आहे, तर त्याबद्दल धन्यवाद. Girish Mahajan आपल्याशी बोलत होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जवळजवळ